नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे GK स्पर्धा परीक्षा मराठी. तर मित्रांनो, मला भरपूर जणांनी मेसेज करून विचारलं होतं की आम्हाला होमगार्ड नोंदणी जे या नवीन वर्षाची सुरू झाली आहे त्याबद्दल माहिती पाहिजे आहे. तर मित्रांनो, मी घेऊन आलो एक संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणी 2025 याची संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती generalknowledge आणि स्पर्धा परीक्षेचं ज्ञान हे मराठीतनं देत असतो. तर तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना आपले चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि तुम्ही देखील सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरू करू आपण आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणी 2025 ही सुरू झालेली आहे. या होमगार्ड संघटनेचा आपण एक माहिती बघून घेऊ थोडीफार, ज्याचा उद्देश आहे देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचे कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडवण्याचे हा होमगार्डचा उद्देश आहे मित्रांनो. तर होमगार्डचे सदस्यत्व जे आहे ते आता सरकारद्वारे सुरू करण्यात आलेलं आहे मित्रांनो. याची जी नोंदणी आहे ती 27 डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. तर याचा शेवटचा दिवस 10 जानेवारी 2025 हे असणार आहे. तर होमगार्डमध्ये जे आपल्याला फायदे मिळतात त्याबद्दल मी तुम्हाला थोडं माहिती देतो. होमगार्डला जे काही पगार मिळतो म्हणजे भत्ता मिळतो ते आपण बघूया. होमगार्ड सदस्यांना बंदोबस्त काळात प्रतिदिन 1083 रुपये कर्तव्य भत्ता व 200 रुपये उपहार भत्ता दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात त्यांना 250 रुपये भोजन भत्ता व खिसा भत्ता म्हणून 100 रुपये तसेच साप्ताहिक कवायतीसाठी 180 रुपये कवायत भत्ता दिला जातो मित्रांनो. शास्ती म्हणजे ड्युटी. होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही, परंतु अत्यावश्यक प्रसंगी बंदोबस्त कर्तव्याकरिता त्यांना बोलवले जाते. मित्रांनो, याचा अर्थ काय तर म्हणजे जसं की आपण बघतो पोलिसांची जी ड्युटी असते ती सस्टेनेबल असते, म्हणजे रोज असते ती. त्यांना जी पेमेंट असते ती एक शाश्वत फिक्स अमाऊंट असते. तसं मित्रांनो होमगार्डबद्दल नाही आहे. यांना फक्त अत्यावश्यक प्रसंगी म्हणजे काही सण उत्सव किंवा कोणी VIP माणूस जसं की पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा कोणी आमदार खासदार वगैरे येत असतील तर त्यांच्या बंदोबस्तासाठी यांना ड्युटीला बोलवलं जातं मित्रांनो. तर त्याचवेळी त्यांना हा जो आपण इथं भत्ता बघितला तो दिला जातो मित्रांनो. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, समजा जर तुम्हाला शास्ती म्हणजेच ड्युटीसाठी बोलवलेलं गेलं असेल आणि तुम्ही काही व्हॅलिड रिझन्स वगळता अनुपस्थित राहिलात, गेलात नाही, तर तुम्हाला दंड देखील लागू शकतो किंवा तुम्ही सस्पेंड देखील होऊ शकता. तर मित्रांनो, जर का तुमची जॉईनिंग झाली असेल किंवा तुम्ही जॉईनिंग करणार असाल तर ही गोष्ट लक्षात घेऊनच चला की म्हणजे इथं आपल्या मनानुसार नसतं. तुम्हाला जर जॉईनिंग मिळाली आहे तर तुम्हाला तिथे उपस्थित देखील राहावं लागणार आहे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट आयोगातर्फे, होमगार्ड संघटनेतर्फे इथे दिलेले आहे की होमगार्ड नोंदणी. होमगार्ड नोंदणीकरिता कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. सदस्यत्व मिळवण्याकरिता कोणत्याही इतर मार्गाचा वशिला किंवा लाच यांचा अवलंब करू नये. तर मित्रांनो, आपण बघत असतो की आजकाल फसवणुकीच्या घटना खूप जास्त होत असतात की आम्हाला एवढे पैसे द्या, आम्ही तुमची नोंदणी करून देतो. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या फेक आहेत, यांचा तुम्ही बळी पडू नका. असं जर काही तुम्हाला कोणी म्हणत असेल किंवा कोणी कुठे तुम्ही बघितलं असेल तर या गोष्टींची तुम्ही तक्रार नक्की करा मित्रांनो. होमगार्ड सदस्यत्वाचे जे फायदे आहेत ते आपण आता बघूयात. होमगार्ड सदस्यत्वाचे फायदे: सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण. मित्रांनो, अंगावरती वर्दी असणं ही फार गर्वाची गोष्ट असते आणि ही गोष्ट तुम्हाला होमगार्ड नोंदणीद्वारे किंवा होमगार्डचे सदस्यत्व मिळवल्याद्वारे करता येऊ शकते. विनाशुल्क येथे तुम्हाला सैनिकी प्रशिक्षण देखील दिले जाते. अजून दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे 3 वर्षे सेवा पूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, वन विभाग आणि अग्निशमन दलामध्ये 5% आरक्षण मिळवलं जातं. मित्रांनो, म्हणजे ज्यांचं 3 वर्ष होमगार्डमध्ये सर्व्हिस पूर्ण झाले आहे त्यांना पोलीस दल म्हणजेच SRPF, state reserve police force, one विभाग म्हणजेच फॉरेस्ट डिपार्टमेंट, अग्निशमन दल म्हणजेच फायर ब्रिगेड यामध्ये 5% एवढं आरक्षण दिलं जातं. तर मित्रांनो, आजकाल जिथे एक एक मार्कांवरनं भरपूर जणांचं सिलेक्शन राहून जातं तिथे 5% आरक्षण मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. तर ही संधी आलेली आहे, ही वाया घालू नका, याचा तुम्ही संधीचा चांगला उपयोग करा. अजून म्हणजे प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी आपल्याला मिळते. गौरवास्पद कामगिरी केल्यास आपल्याला विविध पुरस्कार, पदके मिळवण्याची संधी असते. आणि पाचवं सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा व्यवसाय, शेती इत्यादी सांभाळत देशसेवा करण्याची संधी आपल्याला मिळते. म्हणजे मित्रांनो, जे की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की होमगार्डला जी ड्युटी असते ती दररोज नसते, काही प्रासंगिक घटनेद्वारे त्यांना ड्युटीसाठी बोलवलं जातं. तर अशाच वेळी त्यांना तिथे उपस्थित राहायचं असतं. इतर वेळी ते त्यांचा आपला व्यवसाय किंवा शेती किंवा त्यांचं जे काही काम असेल ते त्यांना करता येऊ शकतं. म्हणजे तुम्ही एकाच वेळी दोन्हीकडे देखील काम करू शकता मित्रांनो, आणि ते करत करत देखील तुम्ही होमगार्डद्वारे देशसेवा करण्याची तुम्हाला संधी मिळत असते. तर मित्रांनो, आता होमगार्डची जी नोंदणी आहे बृहन्मुंबई 2025 याबद्दल त्यांनी काही नियम व अटी दिलेल्या आहेत, ते आपण बघूया. होमगार्ड पात्रतेचे निकष. पहिलं म्हणजे शैक्षणिक पात्रता कमीत कमी 10वी उत्तीर्ण पाहिजे. शारीरिक पात्रता, त्यामध्ये पहिलं आहे वय वर्षे 20 ते 50च्या आतच पाहिजे मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करतेवेळी उमेदवाराचे वय 20 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे 20 ते 50 ज्यांचं वय आहे तेच होमगार्डच्या नोंदणीसाठी आवेदन करू शकतात मित्रांनो.
शारीरिक पात्रतेमध्ये दुसरं दिलं आहे उंची पुरुषांकरिता 162 सेंटीमीटर आणि महिलांकरिता 150 सेंटीमीटर. छाती फक्त पुरुष उमेदवारांकरिता न फुगवता 76 सेंटीमीटर आणि फुगवून 81 सेंटीमीटर. आवश्यक कागदपत्रे मित्रांनो, ही एक गोष्ट आहे ज्यामध्ये भरपूर जणांचं जे आवेदन आहे ते रिजेक्ट होतं, तर तुम्ही डॉक्युमेंट्स एकदा व्यवस्थित बघून घ्या. आवश्यक कागदपत्र आपण बघूया आता. रहिवासी पुरावा, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र. मुंबई व उपनगर रेल्वे लगतच्या परिसरात राहणाऱ्या उमेदवारांचेच कागदपत्र ग्राह्य धरले जातील. बाह्य जिल्ह्यातील कागदपत्रे ग्राह्य धरले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. समजा मित्रांनो, आता जर का तुम्ही मुंबई उपनगरच्या किंवा बाहेर राहत असाल किंवा इतर कुठल्या जिल्ह्यात राहत असाल आणि जर तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला अगोदर मुंबई उपनगर येथे राहत असल्याचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते काढावे लागतील आणि मगच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकतात. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजेच मित्रांनो जे की तुम्ही शिक्षण ज्या बेसिसवर तुम्ही फॉर्म भरताय, जसं की याची मिनिमम शैक्षणिक पात्रता जी आहे ती 10वी आहे, तर त्याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला देणं गरजेचं आहे. जन्मदिनांक पुराव्याकरता SSC board प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला देणं गरजेचं आहे. अजून पुढचं बघायचं झालं तर खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र. समजा मित्रांनो तुम्ही कुठे प्रायव्हेट जॉब करत असाल तर तिथल्या जो तुमचा बॉस असेल त्यांचं तुम्हाला NOC, no objection certificate म्हणजेच ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे. भरतीनंतर 3 महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजेच पोलीस चारित्र्य म्हणजेच पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो ते देणे गरजेचं आहे आणि वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजे तुमचं मेडिकल सर्टिफिकेट देखील देणे तुमचं गरजेचं आहे मित्रांनो. यानंतर तुमची काही शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे ते आपण बघूया. शारीरिक क्षमता चाचणी उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणीकरिता उत्तीर्ण गुण मिळवून पात्र होणे आवश्यक असल्याने एका चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवाराच्या पुढील चाचण्या घेतल्या जाणार नाहीत. तर मित्रांनो म्हणजे तुम्हाला खाली दिलेल्या जेवढ्या पण चाचणी प्रकार आहे सर्वांमध्ये तुम्हाला उत्तीर्ण गुण मिळवणं, उत्तीर्ण गुण म्हणजे मिनिमम मार्क्स जो की कट ऑफ आपण म्हणतो त्याला आपल्या भाषेमध्ये, तर तेवढं मिळवणं आवश्यक आहे. समजा तुम्ही त्यापैकी एका कुठल्या देखील चाचणीमध्ये फेल झालात तर मित्रांनो तुम्ही तिथूनच बाद होतात, तुम्ही तिथूनच शर्यतीतनं बाहेर जातात, तुमची पुढची चाचणी घेतली जाणार नाही. त्यामुळे तुमचं ग्राउंडची तयारी चांगली असू द्या मित्रांनो, कारण की दिवसेंदिवस आपण बघतोय कॉम्पिटिशन खूप हाय होत चालली आहे. तर आपण बघूया शारीरिक क्षमता चाचणीमध्ये नेमकं काय काय आहे ते.
आपण अगोदर पुरुष उमेदवारांसाठी बघूया. 1600 मीटर धावणे हे 20 गुणांसाठी असणार आहे. 5 मिनिटं 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी धावल्यास 20पैकी 20 मिळतील. जे उमेदवार 7 मिनिट 30 सेकंदापेक्षा जास्त घेतील त्यांना 0 गुण मिळतील. तसंच आपण आता महिला उमेदवारांसाठी बघूया. त्यांना 800 मीटर रनिंग असणार आहे एकूण 25 मार्कांसाठी. 2.5 मिनिटं किंवा त्यापेक्षा कमीमध्ये जर त्या आल्या तर त्यांना 25 मार्क. 2.5 मिनिटांपेक्षा जास्त परंतु 3 मिनिटांपेक्षा कमी जर असेल तर त्यांना 22 मार्क. 3 मिनिटांपेक्षा जास्त परंतु 3:10पेक्षा जर कमी असेल तर त्यांना 18 मार्क. आणि जे कोणी महिला उमेदवार 800 मीटरसाठी 4 मिनिटांपेक्षा जास्त वेळ घेतील त्यांना 0 मार्क, म्हणजे ते तिथूनच बाद होतील मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्यायचं. आणि सर्वात मोठी गोष्ट यामध्ये महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार दोघांसाठी देखील धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता किमान 10 गुण मिळवणे आवश्यक राहील. समजा तुम्हाला म्हणजे पुरुषांसाठी हे तिन्ही गुण, म्हणजे तुम्ही जर 6:50पेक्षा जास्त घेत असाल तर तुम्ही तिथूनच बाद आहात. आणि महिलांकरिता 3:30पेक्षा जर का तुम्ही जास्त घेत असाल तर तुम्ही तिथूनच बाद आहात मैत्रिणींनो. तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पुरुषांकरिता 6.5 मिनिटांनी 50 सेकंदाच्या आतच येणं अनिवार्य आहे, मी मॅक्झिमम सांगतोय मी. आणि मुलींसाठी 3 मिनिटं 30 सेकंदाच्या आत मॅक्झिममली तुम्ही 800 मीटर कंप्लीट केलं पाहिजे, तरच तुम्ही पुढच्या चाचणीसाठी पात्र असाल, नाहीतर तुम्ही तिथूनच बाद असाल. तर पुढचं आपण बघूया मित्रांनो, गोळाफेक पुरुषांकरिता 8.5 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त जर असेल तर तुम्हाला आउट ऑफ 10पैकी 10 मिळतील मित्रांनो. 7.90 किंवा त्यापेक्षा जास्त असाल तर तुम्हाला 9 गुण मिळतील. तसंच मित्रांनो इथे बाकीचे गुण देखील दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे तुम्हाला काही जास्त सांगण्याची गरज नाही आहे, कारण की गोळाफेक, रनिंग ह्या गोष्टी भरती करणाऱ्यांसाठी खूप कॉमन आहेत मित्रांनो. त्याबद्दल त्यांना ज्ञान असणं आवश्यकच आहे, त्याशिवाय ते याची तयारी देखील करू शकत नाही. तर आपण बघूया पुढे. गोळाफेक महिलांकरिता 6 मीटरपेक्षा जर त्यांनी जास्त फेकला, 6 मीटर किंवा 6 मीटरपेक्षा जास्त, तर त्यांना आउट ऑफ 10 मार्क्स दिले जातील. तर गोळाफेकबद्दल जे काही सूचना आहेत त्या आपण बघूयात. पहिली सूचना, उमेदवाराला जास्तीत जास्त 3 संधी दिल्या जातील व त्यातील अधिकतम अंतर्ग्राह्य धरले जातील. म्हणजे जसं की त्यांना 3 अटेम्प्ट्स दिले जातील, त्यापैकी जो त्यांचा बेस्ट अटेम्प्ट असेल तो ग्राह्य धरला जाईल. गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील पहिले गुण दिले जातील. म्हणजे मित्रांनो, गोळा जर 2 रेषेच्या मधोमध पडला तर त्यांना नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील. म्हणजे जर तुमच्याकडचा असेल, समजा जर तुमचा गोळा पडला आहे 5 मीटरच्या एकदम काठोकाठ, तर तुम्हाला 5 मीटरचेच मार्क्स दिले जातील. म्हणजे 5.10 मीटरचा जर तुमचा गोळा पडला असेल तर तुम्हाला 5 मीटरचेच मार्क्स दिले जातील मित्रांनो. जो नजीकचा बेस्ट असतो त्याचे मार्क्स इथे ग्राह्य धरले जाते. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोळाफेकमध्ये पात्र होण्याकरिता उमेदवारांना किमान 4 गुण मिळवणे आवश्यक असेल. 4पेक्षा जर कमी गुण त्यांना मिळत असतील तर ते त्यांच्यासाठी काहीच उपयोगाचे नाही आहेत. तर आपण पुढे माहिती बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यात तांत्रिक अर्हता गुण देखील उपलब्ध आहेत. म्हणजे जर का तुमच्याकडे ITIचं प्रमाणपत्र किंवा स्पोर्ट्सचं प्रमाणपत्र, माजी सैनिक, NCC certificate किंवा नागरी संरक्षण सेवेत असाल किंवा जड वाहन चालक परवानाधारक असाल तर तुम्हाला काही एक्स्ट्रा पॉईंट्स दिले जातील, जे की याप्रमाणे आहेत. यापैकी जर कुठलं एक तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला 2 गुण एक्स्ट्रा दिले जातील. यापैकी जर काही 2 असतील सर्टिफिकेट तुमच्याकडे तर तुम्हाला 3 गुण दिले जातील. 3 सर्टिफिकेट असल्यास 4 गुण, 4 सर्टिफिकेट असल्यास 5 गुण, 5 सर्टिफिकेट असल्यास 7 गुण आणि 6 सर्टिफिकेट असल्यास 8 गुण. आणि जर का 7 पैकी तुमच्याकडे सर्व सर्टिफिकेट जर तुमच्याकडे उपलब्ध असतील तर तुम्हाला एकूण 10 गुण एक्स्ट्रा बोनस दिले जातील मित्रांनो. अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो, तांत्रिक अर्हता गुणांमध्ये तांत्रिक प्रमाणपत्राचे गुण मेरिट लावते वेळी ग्राह्य धरले जातील, अन्यथा तांत्रिक प्रमाणपत्राचे गुण ग्राह्य धरले जाणार नाहीत, याचे नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो, हे त्यांचं सूचना देण्याचा तात्पर्य हेच होतं की जे तुमची फायनल मेरिट असेल त्यामध्येच हे तुमचे मार्क्स डायरेक्टली ॲड केले जातील. याचा अर्थ असा नाही की हे मार्क्स तुमच्या शारीरिक चाचणीमध्ये वाढून दिले जातील, तसं नसतं मित्रांनो. हे मार्क्स तुमच्या फक्त फायनल मेरिटमध्येच इफेक्ट करतात. चला तर पुढे बघूया आपण मित्रांनो. आता अर्ज भरण्याबद्दल एक महत्त्वाची सूचना ही आहे की बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणी जी आहे ती 27 डिसेंबर 2024 पासून सुरू झाली आहे, तर 10 जानेवारी 2025 रात्री 9 वाजेपर्यंत ही सुरू असणार आहे मित्रांनो. आणि याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती समोर इथे दिलेली आहे, जी की मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देऊन टाकेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये असं आहे की हा फॉर्म फक्त इंग्रजी भाषेमधूनच भरवायचा आहे. मराठी भाषेत अर्ज केल्यास तांत्रिक अडचणी उद्भवल्यास संबंधित उमेदवारच याला जबाबदार असेल. मित्रांनो, आपण मराठीतनं फॉर्म भरतो तर त्यामध्ये काही ना काही तांत्रिक अडचणी होतात. म्हणजे की जसं तुमचं नाव जे तुमच्या SSC सर्टिफिकेटवरती असतं तेच भरणं अपेक्षित असतं, पण जर का मराठीमध्ये फॉर्म भरला आणि वेलांटी, मात्रा, उकार वगैरे यांचा जर काही फरक आढळला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. यामुळे शक्यतो तुम्ही ट्राय करा की मराठीत फॉर्म न भरता इंग्रजीमध्ये फॉर्म भरा. आणि समजा जर मराठीमध्ये फॉर्म भरलाच असेल तर तो एकदम काळजीपूर्वक भरा. जो तुमच्या SSCवरती SSC सर्टिफिकेटवर जे तुमचं नाव असतं तेच टाकण्याचा तुम्ही प्रयत्न करा मित्रांनो.
आपण पुढची माहिती घेऊया. अर्ज सबमिट केल्यावर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म या मेन्यूमध्ये जाऊन त्याची छायांकित प्रत काढायची आहे. म्हणजे तो फॉर्म तुम्हाला प्रिंट करायचा आहे. त्यावर जी काही तुम्ही माहिती भरलेली आहे ती सर्व त्यावरती छापून येईल. त्यावर आपला वर्तमानातील म्हणजे चालू सध्याचा जो आपण करंटमध्ये काढलेला असा एक पासपोर्ट फोटो आहे तो चिपकवायचा आहे आणि मराठीमधील नाव उमेदवारांनी स्वतः पेनाने लिहायचं आहे. इतर कोणतीही माहिती उमेदवारांनी भरू नये. मित्रांनो, त्यावरती आपण दुसरं काहीच करायचं नाही, फक्त जे आपलं मराठीमधलं नाव आहे ते तुम्हाला पेनाने तिथे लिहायचं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत जे की मी वरती सांगितलं मित्रांनो, 10 जानेवारी 2025 रात्री 9 वाजेपर्यंतच असेल. तर मित्रांनो, या बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणीचा जास्तीत जास्त तुम्ही फायदा घ्यावा आणि यातून भरती होऊन तुम्ही तुमच्या वर्दी मिळवण्याचे जे स्वप्न आहे त्याकडे एक पाऊल टाका. आणि या नोंदणीबद्दल तुम्हाला जर काहीही अडचण असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. मी तुम्हाला याची सविस्तर माहिती त्यामध्ये देखील देईल. चला तर मग भेटूया अशाच एका ज्ञानपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.